हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? मजेत आहात ना? असे सर्वजण मजेत राहा. तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना. तर आज आम्ही अचानक गावी चाललो होतो. का चाललो होतो, कशासाठी चाललो होतो हे पाहण्यासाठी पुढं न न चुकता व्हिडिओ कंटिन्यू पहा. तिकडं आमचा हिरो बघा, अभि बघा कसं बसला, अभि आणि अभिचे पप्पा हिरोसारखा गॉगल वगैरे लावून. तर चला माझ्या व्हिडिओला मी सुरुवात करते. व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्हिडिओ पहा. तर चला आम्ही गावी जायला आता निघतो. आता आम्ही गावी जाण्यासाठी निघालो होतो आणि आहे कात्रजचं तळं जांभूळवाडीत बसलं, त्या आहे कात्रजचा हवे. तर चला मग आम्ही गावी जातो. आणि पावसाचं पण पूर्ण वातावरण झाले, पूर्ण ढगाळ वातावरण झाले. तर पुढं व्हिडिओ कंटिन्यू करा. पेट्रोल पंपावर पेट्रोल आम्ही टाकून घेतलं आणि इकडे बघा हिरो स्टाईल दोघांची पण, बापलेकांची कशी दिसतात दोघं पण. खेड शिवापूरच्या पुढे आल्यानंतर आम्हाला पाऊस सुरू झाला, खूप जोरात पाऊस सुरू झाला. पहिले रिमझिम रिमझिम पाऊस होता आणि नंतर खूप जोरात पाऊस सुरू झाला. त्यामुळे आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलो येऊन. तर आम्ही पूर्ण भिजलो होतो तिघं पण. त्यानंतर मग पाऊस थांबला, त्यानंतर आम्ही पुढं गावी गेलो मग निघून. गावामध्ये आम्ही पोचल्या पोचल्या सर्वात अगोदर देवीच्या मंदिरामध्ये गेलो. तर देवीची मूर्ती वगैरे मी स्वच्छ धुवून वगैरे घेतली पाण्याने आणि त्यानंतर हळदी कुंकू वगैरे वाहिलं. तर जातानाच आम्ही नसरापूरमधून हार वगैरे घेऊन गेलो होतो, फुलं वगैरे देवाला नारळ वगैरे फोडण्यासाठी घेऊन गेलो होतो, वाट्या वगैरे. तर जात गेल्यानंतर मग देवीची पूजा वगैरे करून घेतली मी. देवाचा दिवा वगैरे लावून घेतला आणि देवाला फुलं वगैरे वाहिली, हार वगैरे आहोंनी हार घातला, मी नाही हार वगैरे घातला. हळदी कुंकू मी देवाला लावून घेतलं. त्यानंतर मी देवाचा दिवा पण लावून घेतला, उदबत्ती वगैरे लावली देवाला आणि मनापासून देवाची प्रार्थना केली. ही आमच्या घरातली देवी आहे, म्हणजे माझे आजी सासरे जे होते त्यांच्या अंगामध्ये याची ही देवी वाळंजाई देवी, ही आमच्या घरातलीच देवी आहे. आणि मनापासून देवीची भक्ती केली आणि खूप फ्रेश पण वाटलं मला आणि बरं पण वाटलं खूप. खूप दिवसानंतर मी ह्या मंदिरामध्ये गेले. गावी गावी गेल्यानंतर मी नेहमी जातेच, पण ह्या वेळेला यात्रेला गेले होते तेव्हा मी मंदिरामध्ये नव्हते गेले पाया पडण्यासाठी. तर माझी ओटी वगैरे तशीच राहिली होती ठेवायची. तर ते आज म्हटलं कोणतं ना कोणतरी कारणाने गावाला जाणं पण होईल आणि देवाला ओटी वगैरे पण ठेवून यायला घेऊन, त्यामुळे आम्ही गावी गेलो. तर गावामध्ये गेल्यानंतर सर्वात पहिले आम्ही देवाची पूर्ण मी मंदिर वगैरे बाहेरून क्लीन वगैरे करून घेतलं, झाड वगैरे मारून. नंतर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते मी. पूर्ण स्वच्छ एकदम करून घेतलं मंदिर आणि त्यानंतर मग देवाची मी पूजा करून घेतली. तर मी देवाची देवाबत्ती लावून घेते. तिथलंच मी काही घेतलं, दोरा वगैरे घेतला आणि देवाची दिवाबत्ती लावून घेतली. जाताना आम्ही माचीस वगैरे सर्व घेऊन गेलो होतो, अगरबत्ती वगैरे नसरापूरमधून. तिथे गेल्यानंतर मग कशाची गरज लागू नये. तर देवाचे मी पाया पडून घेतले, त्यानंतर अगरबत्ती लावली. आणि ते बघा आबी थांबलं होतं इथं. देवाची कशी पूजा करते मला विचारतं, मम्मा तू काय करते म्हणून. म्हटलं तो पप्पा करते. तर देवाची बघा मी पूजा वगैरे करून घेतली, अगरबत्ती वगैरे लावून घेतली. आणि आपल्या गावात कुलदैवत जे असतं आपल्या घरातली देवी वगैरे, तिची मनापासून आपण सेवा केली तर आपल्याला फळ पण खूप छान भेटतं. तर चला मग पुढं कंटिन्यू करा व्हिडिओ.
बोला, माझे दोन्ही पोरं सुखाशी राहते म्हणून माझं शांत होते, शांत स्वभाव होते एकदम. 5 फूट ठेवा सोलून. इकडे आबी आहे आणि आमच्या गावचं धरण, धरण आटलंय पूर्ण. आमचं मंदिर आहे, घरातलं देवी आमची. हा माझ्या आजी सासऱ्यांच्या अंगात यायचे.
मंदिर बघा किती प्रसन्न असं वाटते. पहिली हीच देवी खाली होती धरणामध्ये, नंतर ही बिल्डरने घेतल्यानंतर जागा वरती मंदिर केलं आणि छोटंसंच मंदिर आहे पण खूप छान मंदिर आहे. बघा बाहेर मी झाडू वगैरे.
तिथं पड, डोकं ठेवते देवा देवापाशी. हा, good boy, good boy, good boy. अभ्यासात हुशार होते म्हणा.
हे आमचं ग्रामदेवीचं मंदिर आहे. जानुबाई म्हणून देवी आहे. त्यात दाराला लॉक होतं. मी यात्रेला गेले ना गावी जत्रेला की तुम्हाला नक्की आतमधून दाखवेन. खूप छान मंदिर आहे. आमच्या गावातले एक पुजारी पण आहेत, त्यांना आमच्या गावामध्ये गुरव म्हणतात. ते येऊन सकाळची पूजा वगैरे करून जातात. वाघाच्या घरामधले आहेत. वाघ म्हणजे सरनेम आहे, आडनाव त्यांचं. त्यांच्या घरामधले गुरव आहेत. तिथं आबी बघा, आबी पाया वगैरे पडत होता देवाच्या. तर दाराला लॉक आहे आणि पूजा वगैरे केली, बाहेरूनच पूजा वगैरे केली. आहोंनी जानुबाई देवीला नारळ वगैरे फोडून घेतला, पाणी वगैरे वाहिलं नारळामधलं. बघा प्रसन्न असं वाटतं गावाकडे गेलं की थोडंफार तरी चेंज वाटतं, जरा मस्त वाटतं. आणि आमच्या गावाला यात्रेमध्ये खूप मजा येते. यात्रेमध्ये पूर्ण गाव आमचं भरलेलं असतं आणि खाली जानुबाईच्या मंदिरापाशी यात्रा भरते.
अगोदर कोणतरी वाटतं फोडून गेलं नारळ वाटतं.
दुकानदार वगैरे दुकानं वगैरे येतात, खाऊची दुकानं, खेळणीची दुकानं वगैरे येतात. तर आमच्या यात्रेला आमच्या गावाला गेले ना मी तुम्हाला नक्की तुमच्यावर व्हिडिओ शेअर करेल. आमचं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे, आतमधून मस्त केले. नवीन मंदिर आहे, नवीन मंदिर आहे नाही हो, किती 4-5 वर्ष झाले नाही, 8 वर्ष झाले,
4 वर्ष,
4 वर्ष झाले या मंदिराला. नवीनच मंदिर आहे.
यमाच.
सकाळी उघडते.
आमच्या ग्रामदेवीचं मंदिर आहे जानुबाईचं, श्री जानुबाई प्रसन्न. इकडं ग्रामपंचायत आहे करंदी बुद्रुक. इकडं प्राथमिक शाळा आहे जिल्हा परिषद 5वीपर्यंत. समोर अंगणवाडी आहे लहान मुलांसाठी. इकडे पशुवैद्यकीय आहे आणि इकडे पण प्राथमिक शाळा आहे. खूप छान शाळा झाली गावाकडची. वातावरण बघा किती फ्रेश वातावरण आहे एकदम. आणि आमचं जानुबाईचं मंदिर, जानुबाईच्या शेजारी मारुतीचं मंदिर आहे, हनुमानचं. आतमध्ये प्रवेश नाही महिलांना.
हे आमचं बाडगर धरण आहे. आता उन्हाळा सुरू आहे, त्यामुळे पाणी खूप खाली गेले आणि पावसाळ्यामध्ये पूर्ण एक कट्टा जो दिसतो त्या कट्ट्यापर्यंत पाणी येतं. पूर्ण लाटांनी तर पूर्ण रोडवर पाणी येतं. हे आमचं गाव आहे वरती करंदी बुद्रुक. ग्रामदेवीचे दर्शन घेतल्यानंतर मी नदीवर गेले. नदीवर गेल्यानंतर मी सात दगड मांडले, सात खडे मांडले, त्यांची पूजा केली, हळदी कुंकू वाहिले, त्यांना वटी वगैरे ठेवली. म्हणजे पाण्याची जिथे गावाच्या ठिकाणी जिथे पाणी असतं तिथे साती आसरा असतात. तिथं बाई बाई म्हणून एक देवी असते, तिची आपण पूजा वगैरे करायची असते. आमच्या आवना बाईंचा त्रास आहे साती आसराचा, तर त्यामुळे मी तिथे गेले, पूजा वगैरे केली, नारळ वगैरे आवनी फोडला, अगरबत्ती उदबत्ती लावली आणि मनापासून पूजा केली. तर मी यात्रेला मध्ये गावी गेले होते, तर मी तिथे जाऊन पूजा वगैरे काही केली नव्हती. तर आता म्हटलं गेले गावी तर पूजा वगैरे करून घ्यावी. आणि जिथं पाणी असतं ना तिथं साती आसरा असतात, बाईचं ठाणं असतं तिथं देवीचं. तिथे गेलं तर आपण पूजा वगैरे करावी लागते. गावाकडं प्रत्येक ठिकाणी असते, प्रत्येक गावामध्ये प्रथा असतेच. तर हे देवीची पूजा वगैरे करून घेतली, हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलं. मी जाताना सर्व साहित्य घेऊन गेले गेले होते. आणि जिथं ते आपण बाईची पूजा वगैरे केली तर तिथलं आपण अगरबत्ती किंवा हळदी कुंकू ते रिटर्न परत घरी घेऊन जायचं नाही, सर्व साहित्य तिथंच ठेवायचं. नारळ वगैरे फोडला तर ते प्रसाद वगैरे आपण खायचा नाही, तो प्रसाद पण आपण तिथंच देवीला ठेवून द्यायचा. तर मी पण स्वतःला पण हळदी कुंकू लावून घेतला आणि त्यानंतर मी स्वतः पण हळदी पाया वगैरे पडल्या आणि अक्षदा वगैरे वाहिल्या. खूप बरं वाटलं. आणि गावाला मस्त आमच्या नदीच्या किनारी अशी पूजा मांडली जाते. जेव्हा आपण गावाला जातो तेव्हा आपण नाही का देवीच्या पाया वगैरे पडायच्या, तिथे जाऊन पूजा वगैरे करायची, खूप मस्त वाटतं. नंतर मी अगरबत्ती लावली. अगरबत्ती लावताना खूप वारं होत, त्यामुळे अगरबत्ती लवकर पेटलीच नाही. नंतर कशी तर आम्ही दोघांनी अगरबत्ती पेटवली.
नारळ पडतो का?
हा पूर्ण इथंच ठेव.
नारळ का? पाया पडा, त्याला पाया पडायला सांगा.
आबा पाय पड.
आपण पाया पडून घ्या. अबू खाली उतर.
माझी ड्रेस शोधून दे मग आपण जाऊ. मी
बरं आहे का हो? हो बरे.
नको मावशी, नको घरी जायला, कारण की ते लय लांब.
हे आमच्या गावाकडचं घर आहे, पुढचं घर आहे आमचं. हे आमच्या शेजारचं जिजीचं घर आहे. जिजी आता आमच्या पुण्याला असते. तर बघा अंगण आहे आमचं, छोटंसं अंगण आहे. सासूबाईंनी आमची भांडी घासायला काढली, त्यामुळे जरा पसारा जरा पुढे दिसतोय, पण स्वच्छ ठेवतात ते पण. आता त्यांनी मांडणीचे वगैरे भांडे घासायला काढले होते, त्यामुळे जरा पसारा दिसतोय. तर छान आहे आमचं गावाकडचं घर. ही मधली पडवी आहे, आतमध्ये वटे आहे. ह्या माझ्या सासूबाई आहेत. साहित्य तर खूप आहे आमच्या घरामध्ये गावाकडं. तुम्हाला दाखवलं आमची होम टूर, तुम्ही म्हणसाल कधी तुम्ही आवरता गावाकडे गेल्यानंतर, एवढं साहित्य आमच्या घरामध्ये. तिकडे बघा आजीचा नातवंडाचं किती प्रेम आहे ती. पुढं इकडं मुख्य वगैरे घेतात आबीचे. आबी बसलाय इथे. आणि आमचं आतमधलं घर आहे. इकडं आबी खेळतोय. मस्त घर आहे. तुम्हाला नक्की मी होम टूर देईन आमच्या घराचे, गावाच्या घराचे. आतमध्ये किचन आहे. किचन पण खूप छान आहे, पुण्यासारखंच किचन आहे, सेम लॉंग किचन आहे, एल साईज. हे भांडे वगैरे त्यांनी घासायला काढलं ते. त्यांच्या लग्नातली पण भांडी दाखवून मला, सासूबाईंच्या माझ्या लग्नातली पण भांडी खूप छान आहेत, पितळची, सर्व पितळची भांडी आहेत. आणि इकडे मला माझ्या सासूबाईंनी जांभळे वगैरे आणून ठेवली ते खाण्यासाठी, जांभळं, आंबे वगैरे. या जांभळं खायला कोणाकोणाला जांभळं आवडतं मला कमेंटमध्ये सांगा. सासूबाईंनी अगोदर आणून ठेवलं माझ्यासाठी जांभळं खाण्यासाठी, बरं नाही वाटत मला म्हणून. मज्जा मज्जा. आणि पिंकुला द्या. तुम्हाला आवडते ना शेव? न विसरता आता मी.
आता अजून कुठं राहिले वाटी?
वाटलं आता कुठे राहिला?
किती वेळ खाली नदी उघडली.
एक आपण ना गेला हार, आपण हार आणला.
काय काय?
कधीची ते?
हे नको ती कावी येत नाही.
यातली की बघा.
खाताना आलो काय घालला.
जानुबाई आपल्या ह्याच्या वाळून जायचं.
जानुबाईचा.
हा, जानुबाईचा वाळून जायचं. नदीचं नाही आणला.
नको ते का तो दुसरं तो हो, तो
एक वाळून जायला हार आणला होता, एक आपांना.
ते का ते ते
याच्यातलं नको काय.
अरे पाणी येते ते का जा ते का ते ते
म्हणजे त्याला म्हणून म्हणा सुखाची ठेव.
मी पण पडले पाहिजे.
नीट पड जा, वर जाऊन पाय पड.
मी पहिलेच पडले. नको.
वरती आहे आमची.
अरे कोणाचं का फोन होतं?
आणि इथं भांडी घासायला काढल्या जातं मांडणीच्या.
पाहिजे का फोन कोणाचं होतं?
कोण चालय? मी आमच्या घरी आले ना गावाला की तुम्हाला गावाच्या आमच्या घराची होम होते. खूप छान घर आहे आमचं, वर खाली घर आहे. वरती पण वरती माळ्यावर पण भांडी वगैरे, सोफा वगैरे भरपूर साहित्य आमच्या घरामध्ये पण. तुम्हाला नेक्स्ट टाइम मी नक्की आमच्या घरचे होम टूर देईन गावाकडच्या. मस्त घर आहे आमचं. चला मग कंटिन्यू करते व्हिडिओ. बहिणीकडे जायचं तुम्हाला, छोट्या बहिणीकडं, तिकडं पण तुम्हाला दाखवते छोटे बहिणीचं बाळ, तिचं पण घर वगैरे दाखवते. चला.
नाही.
सुखाची ठेव म्हणा बाबा मला, बाकीच काय नको. जांभळं खबर का? जांभळं चांगले असते, तिला मार्केटवरून जांभळं आण, जांभळं चांगली असते. ते कुठं काय?
हे आमच्या कुलस्वामींचं मंदिर आहे. छोटंसंच मंदिर आहे पण खूप छान आहे. तर हे बघा, इथे त्या मावशीने का भुईमुगाच्या शेंगा भरून ठेवतात आहे, कारण का त्यांच्या घरामध्ये कुलस्वामिनीचं मंदिर आहे. इकडे त्यांच्या भाऊजीच्या अंगामध्ये काळूबाई येते, तर काळूबाईची तर मूर्ती आहे, त्यांच्या पण पाया पडले काळूबाईच्या. तर लगेच आम्ही गावावरून निघालो. इकडं आई आबीच्या आणि आबीच्या पप्पाची प घेत होती, सासूबाई आमच्या. ह्या ज्या आत्या आहेत त्या आहोंच्या सख्या मावशी आहेत.
हे कोण आणलं?
खूप छान आहेत त्या पण स्वभावाला. तर कधी गावी गेलं की पोरांची प वगैरे घेणार आणि गावी गेलं की आवर्जून नाही
याला आणला होता ना
हा, याला चांगला आहे.
का घरी येणार मुलांना पाहायला. तर बघा त्यांचा किती जीव आहे.
सडा करतोय ना आणि ती वर
कुठं?
आबीचे प एवढे घेत होते, पायाची प घेतली, तोंडाची प घेतली, डोक्याची प घेतली.
कोण बांधला की थोडा परडे वर सडा करतोय
खूप खूप लाड करतात मुलांचं, दोन्ही मुलांचा, पार्थचा पण आणि आबीचा पण.
त्या फुलाबाईच्या कोपऱ्यापर्यंत हा जा. नाही.
<laughs> चला नानी, चला
जाऊ.
तिकडे गेलती का फिरता कधी?
चला, चालले ना तिकडे चालले.
फिरता गेलती तिकडे जाते ना.
हा,
जा जा.
हे माझ्या छोट्या बहिणीचं घर आहे. त्यांचं एक कुत्रं आहे, त्यांच्या पाठीमागं लागलं होतं. खूप छान तिचं पण घर आहे आणि जवळजवळ आमच्या दोघींची गावं आहेत.
थोडा ते पण आहे.
कोणती वेणी घातली पिंका तू आज?
ये.
बरी आहेस ना पिंका ताई? हे बाबा, आता आवड पिंकी इथं. लोल्या, ए लोल्या,
फोटो काढते मावशी.
इकडं बघ, इकडं बघ की.
थांबा थांब उजाडा.
अय्यो, हे आमचं बाबा, हे माझ्या बहिणीचं पोग.
मॅचिंग मॅचिंग झाली.
हे पोग्या इकडं बघ, खाली बघ.
पोग्या सुद्धा नाही फिरे का तू खाली बस.
शांत नाही अजिबात, लेवत होत्या. माझ्या बहिणीने छान असं स्वयंपाक बनवला होता, पनीरची भाजी, खीर, चपाती. आणि इकडं आऊ बसते ते जेवायला, इकडं मी बसते ते जेवायला. इकडं पिलू खेळते आणि तिची सासूबाई, सासूबाई म्हणजे माझी नंदच लागते, मावस नंद आहेत, त्यांच्याच घरामध्ये तिला दिले, नात्यामध्येच दिले. म्हशी आहेत. किती म्हशी तर पिंका तुमच्या? किती म्हशी तुमच्या?
दोन म्हशी, दोन रेडी.
दोन म्हशी, दोन रेडे आहेत, रेड आहेत, रेडे.
हा, एक छोट
त्या पण म्हशी त्यांचे पिल्ले आहेत. हा त्यांचा गोठा आहे, पाठीमागचा अंगण आहे. हे आमचं पिल्लू आहे. ही माझी बहीण आहे, छोटी बहीण. ती छान दिसते, माझ्यासारखीच दिसते सेम. बोल काहीतरी पिंका ताई.
अयो, बोलायचं होय.
बोल की.
नको नको.
नको नको. घरच्या पाठीमागं फणसचं झाड आहे. अजून कोणतं कोणतं रे बा?
फणस दाखव ना ती फणस मागचं.
कुठे आहे फणस? हा, पाठीमागं फणस बघ की त्याला. ते धर बाहेर बा. नको तिकडं, थोडं लांब.
फक्त झाड
फणस बघ की त्याला, फणसाचं झाड आहे पाठीमागं.
झाड.
इकडे हे कोणतं आहे? हे पण फणस झाड आहे ना?
आंबे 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 पाडले ना.
इकडं आंब्याचं झाड आहे. दिसतात का नाही? जास्त वातावरण खराब असल्यामुळे जास्त दिसत नाही.
लो परत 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 बहिणी माझी.
<laughs> आणि माझ्या बहिणीच्या घरून लगेच निघाले, कारण का पावसाचं वातावरण झालं. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमच्या गावाकडे आलो होतो आम्ही देवाच्या वाटी ठेवण्यासाठी, अचानक आलो होतो ते पण. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय करा, बाय कर, बाय बाय.
बाय.
परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. वातावरण बघ कसं धुकं धुकं सगळं पडलं सगळीकडे, पावसाचं वातावरण झालं पूर्ण. चला बाय, परत भेटूया आपण.